राज ठाकरे चार आणि पाच ऑगस्ट सोलापुरात मनसेकडून जल्लोषात करण्यात येणार स्वागत, विधानसभेसाठी इच्छुकांनी लावली फिल्डिंग. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे चार आणि पाच ऑगस्ट रोजी सोलापूर दौऱ्यावर असून चार ऑगस्ट रोजी मुक्कामी सोलापूर येणार आहेत. सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात राज ठाकरे हे बैठक घेणार असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. चार तारखेला सायंकाळी सोलापूर शहरात राज ठाकरे यांचे आगमन होणार आहे. त्या अनुषंगाने मनसे पदाधिकाऱ्यांच्या वतीने जय्यत तयारी सुरू आहे. या नियोजनाची बैठक जिल्हाप्रमुख विनायक महिंद्रकर यांच्या सोन्या मारुती येथील संपर्क कार्यालयात मनसेचे उपनेते दिलीप धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. पाच तारखेला दिवसभर राज ठाकरे जिल्ह्यातील अकरा विधानसभा जागांचा आढावा घेणार असून सोलापूर शहरासह जिल्ह्यात मनसे किती जागा लढवणार, कोण इच्छुक आहेत, कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये दिसून येत आहे. या बैठकीला जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनविसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनविसे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व विभागाचे शहर जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.